नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना मालवणी पद्धतीच्या दोन रेसिपी बघणार आहे. सर्वात पहिलं तर आपण ओल्या खोबऱ्याची जी सुकट असते, म्हणजे मालवणीमध्ये आम्ही त्याला जवळा असं बोलतो, तर ते सुकट बनवणार आहे ओल्या खोबऱ्याचं. तर त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे, दोन मोठे नारळ घेतलेले आहेत, किसून घेतलेले आहे खोबरं. त्यानंतर ही सुकट घेतलेली आहे, म्हणजे आम्ही ह्याला जवळा असं बोलतो. त्यानंतर दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेली आहे, आलं, कोथिंबीर आणि कैरी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण सुकट आहे ना कढईमध्ये चांगली परतून घ्यायची. सुकट आहे ना पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत चांगली परतायची. गॅस थोडासा फास्टच ठेवायचा. जवळा आहे ना चांगला परतून घ्यायचा एकदम छान, थोडासा लालसर होईपर्यंत. आता जवळा आपला चांगला परतून झालेला आहे, तर तो आता आपण एका डिशमध्ये काढून आता आपण जवळा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. गॅस आता बंद केलेला आहे. आता हा जवळा आहे ना थोडासा आसडून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही म्हणजे छोटे असे जे काही कचरा असेल तो निघून जाईल आणि नंतर स्वच्छ पाण्याने हा जवळा धुवून घ्यायचा. जवळा आहे ना आपण दोन ते तीन वेळा पाण्यातून धुवून घेतलेला आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जो कचरा असतो ना तो साईडला निघेल चांगला जव आणि जवळा थोडासा नरम सुद्धा होईल, यासाठी आपण पाण्यातून काढून घेतलेला आहे. तो जवळा बनवण्यासाठी, खोबऱ्यातला जवळा बनवण्यासाठी सर्वात पहिलं वाटण बनवून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे, थोडासा जास्तच मिरच्या घ्यायच्या. कोथिंबीर घ्यायची, कैरी घ्यायची, आलं घ्यायचं आणि लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि यामध्येच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता हे वाट आता हे वाटण आहे ना आपण मिक्सरला लावून घेऊया. वाटण थोडंसं जाडसरच ठेवायचं, एकदम पातळ पेस्ट करायची नाही ह्याची, थोडंसं जाडसर ठेवायचं वाटण. आपण चटणी आहे ना अशी जाडसर वाटून घ्यायची, जास्त पण पेस्ट करायची नाही चटणीची. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. एक मी डिश घेतलेली, प्लेट घेतलेली आहे चटणी बनवण्यासाठी. आता त्या प्लेटमध्ये आपण चटणी बनवा बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला आपण कांदा टाकून कांदा घेऊया.
त्यानंतर हा जो आपण जवळा घेतलेला आहे, भाजून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो जवळा टाकून घेऊ डिशमध्ये. त्यानंतर ही चटणी टाकून घेऊया आपण. आता आपण त्याच्यामध्ये हे जे कोकम घेतलेले आहेत ना, चार ते पाच कोकम घ्यायचे, ते आपण तोडून टाकायचे. जास्त पण बारीक करायचे नाही कोकम. आणि मीठ आपण चटणी वाट वाटतानाच त्याच्यामध्ये टाकलेलं होतं, त्याच्यामुळे वरतून एक्स्ट्रा मीठ टाकायचं नाही. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं हाताने. चमच्याने मिक्स केलात ना तर त्याला ती चव येणार नाही, हाताने मिक्स केलात ना तर त्याला चव पण छान येते आणि ते सगळं मिश्रण पण मिक्स होतं. तर आपला जवळा आता तयार झालेला आहे. हा खोबऱ्यातला जवळ जवळा आहे, हा मालवणी पद्धतीने बनवलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सोलकढी बनवणार आहे. सोलकढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य असं आहे, खोबरं घेतलेलं आहे एक ते दीड वाटीचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये कोकम घेतलेले आहेत, आठ ते दहा कोकम घ्यायचे. त्यानंतर वाटणामध्ये को कोथिंबीर घ्यायची, कैरी घ्यायची, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये वरतून मीठ टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याची आता पेस्ट करायची. पेस्ट एकदम बारीक करायची, जेणेकरून सोलकढी पण ती गाळताना जास्त अडकली जाणार नाही. आता आपण मिक्सरला हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तर ते चहाच्या गाळणीमधून आपण गाळायला घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे वरतून, तर ते चहाच्या गाळणीमधून आपण गाळायला घेऊया. त्याच्यामध्ये थोडासा कोकमचा वरतून रस टाकलेला आहे. तर आता आपण हे गाळायला घेऊया चहाच्या गाळणीमधून. तर आता आपण अशा प्रकारे गाळून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण तीन ते चार वेळा हे गाळून घ्यायचं. मिक्सरला तीन ते चार वेळा पाणी टाकून ते वाटण चांगलं वाटून घ्यायचं आणि असं गाळून घ्यायचं छान मस्तपैकी. तर मित्रांनो, आपल्या दोन्ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही आहे सोलकढी आणि हे आहे खोबऱ्यातलं खोबऱ्यातलं जवळा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आणि कमेंट करून नक्की सांगा की हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला.